शेतकरी हा उघड्या रानावर आपली गुंतवणूक करून आपले आजमावत असतो आपल्या पिकांची काळजी तो मुलांप्रमाणे घेत असतो अशा वेळेस तो ज्या पिकांना पाणी देण्याची व्यवस्था ज्या इलेक्ट्रिक पंपद्वारे करत असतो त्या इलेक्ट्रिक मोटर चोरीच्या तक्रारी वडगाव पोलीस स्टेशनच्या अंडर काही प्राप्त होत्या त्या अनुषंगाने वडगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सचिन काळे त्यांची टीम मध्ये पी एस आय राहुल साबळे आणि पोलीस स्टेशनची टीम ते डिवायस पी सुदर्शन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली चोरीला गेलेल्या इलेक्ट्रिक मोटरचा शोध घेत असताना एकूण सहा आरोपी यांना त्यांनी ताब्यात घेतलेला आहे आरोपी ओंकार भापकर अमोल कदम निलेश मदने प्रथमेश कांबळे कालिदास भोसले असे हे सहा आरोपी आहेत एकंदरीत त्यांचं वय हे बावीस वर्ष ते पंचवीस वर्ष या वयोगटातील हे युवक असून या सर्व युवकांची जर पार्श्वभूमी आम्ही पाहिली तपासली असतात त्यांचे आई वडील पण या व्यवसायाशी निगडीत आहेत काही लोक स्वतः इतर ठिकाणी कंपनीत कामं करत असतात परंतु हे ऑनलाईन रमी खेळणे किंवा इतर व्यासनाच्या अनुषंगाने पैसा कम पडल्यामुळं त्या इलेक्ट्रिक मोटर चोरीच्या माध्यमातून पैसा कमवण्यासाठीच यांनी प्रयत्न केलेला आहे ही अत्यंत वाईट प्रवृत्ती आहे की शेतकरी अतिशय गरीब असतो आणि त्यांच्याच इलेक्ट्रिक मोटरी चोरून एक तर याच्यातला एक आरोपी स्वतःच्याच शेतातली वडिलांनी लावलेली इलेक्ट्रिक मोटर चोरून नेऊन विकल्याचं या तपासामध्ये आमच्या निष्पन्न झालेलं आहे या अनुषंगाने एकूण सतरा इलेक्ट्रिक मोटर्स पोलिसांनी जप्त केलेल्या असून त्या शेतकऱ्यांना परत करण्यात येणार आहेत शेतकऱ्यांमध्ये याच्यामुळे आनंदाचं वातावरण असून त्यांनी पोलीस स्टेशनचं आणि सगळ्या स्टाफचं अभिनंदन पण केलेलं आहे या आरोपीवर अत्यंत कडक कारवाई करण्यात येईल आणि यांच्यात जामीन होऊ नये यासाठी पण न्यायालयात आमच्याकडून प्रयत्न करण्यात येतील 得了。Then, no.